आगामी पालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 1 मधून काँग्रेस पक्षातर्फे समाजसेवक भीमराव बसप्पा शिंदे हे इच्छुक असून त्यांनी पक्षाकडे तशी मागणी केली आहे. त्यांना पहिल्यापासूनच समाजकार्याची आवड आहे. ते पालिका कर आकारणी कार्यालयातून सेवानिवृत्त झाले असून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे व खासदार प्रणितीताई शिंदे यांचे खंदे समर्थक म्हणून सर्वांना सुपरिचित आहेत. ते गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. सर्व धर्म समभाव व राष्ट्रीय एकात्मतेची विचारधारा जोपासणाऱ्या काँग्रेसकडे आकृष्ट झाले आहेत. ते शांत, संयमी, प्रेमळ स्वभावाचे व्यक्तिमत्वाचे आहेत. त्यांना लाडके मामा म्हटले जाते. त्यांनी प्रभागात समाजहिताची कामे केली आहेत. महिलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांनी विविध उपक्रम राबविले आहेत. त्यात हळदी कुंकू, साड्या वाटप, महिला दिनी सन्मान आदी विधायक उपक्रमांचा समावेश आहे. प्रभागात सुरळीत व मुबलक प्रमाणात पाणी पुरवठ्यासाठी 12 इंची पाईपलाईन टाकण्याचे शिंदे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ते दररोज जनतेच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्या समस्या सोडवितात. आपणास प्रभागातील नागरिकांची खंबीर साथ असल्यामुळे त्यांच्याकडून तिकीट देण्याची मागणी होत आहे. निवडून दिल्यास आपण प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्याची ग्वाही समाजसेवक भीमराव शिंदे यांनी दिली.
प्रभाग क्रमांक 1मधून मी इच्छुक असल्याने मला नागरिकांनी स्वतः म्हणलं की तुम्ही उभा राहा मतदानला, आम्ही तुम्हाला निवडून देऊ. आम्ही निवडून मी येणारच, कारण का प्रसिद्धात मला सगळं प्रभाग क्रमांक 1मधून मला साथ मिळालेलं आहे. त्यामुळं मी पक्षातून, काँग्रेस पक्षातून प्रवेश करून मी आता सध्या काँग्रेसमध्ये आहे आणि प्रभाग क्रमांक 1मधून मी उत्सुक उमेदवार म्हणून पत्र दिलेलं आहे तसं. आणि चतुर्भाव म्हणले की तिकीट तुम्हाला मिळण्यास शक्यता आहे, तुम्ही कामाला लागा.
पक्षाने जर तुम्हाला डावललं तर काय करणार?
मी पक्षाला गद्दार होणार नाही. मी पक्षामध्ये राहणार, ज्याला तिकीट देईल त्याच्या मागं मी जाणार.
समाजकार्याच्या बळावरच भीमराव शिंदे यांनी उमेदवारीची मागणी पक्षाकडे केली आहे.